आणि महत्वाची मोठी बातमी आहे, युवा उद्योजक उमेश शेठ पवार यांना युवा उद्योजक प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आताची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय थेट पुण्यामधनं. प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेकडून त्यांना हा पुरस्कार दिला गेलाय. मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या शुभ हस्ते युवा उद्योजक उमेश शेठ पवार यांना या ठिकाणी युवा उद्योजक प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. आत्ताची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. या ठिकाणी प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेकडून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्यामध्ये उमेश पवार यांना या ठिकाणी युवा उद्योग प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. उमेश पवार यांनी कला, क्रीडा, त्यासोबतच बांधकाम व्यवसाय क्षेत्रात देखील आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलाय आणि त्यांचं कार्य हे आजच्या तरुणांना प्रेरणादायी आहे असं म्हणत त्यांना या ठिकाणी प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेकडून मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पुरस्कार देत गौरवण्यात आलाय. आत्ताची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेकडून यावेळी गोरगरीब 500 ते 1000 महिलांना मोफत अन्नधान्य किट वाटप देखील करण्यात आलेले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ मोहिते तसेच संस्थेच्या कार्याध्यक्षा मनीषा पवार देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यामुळे आता उमेश पवार यांचं पुरस्कार मिळाल्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. निश्चितच त्यांचा या ठिकाणी हा पुरस्कार हा इतरांना प्रेरणा देईल असं या ठिकाणी पुरस्कार समितीनं म्हटलंय.
युवा उद्योजक प्रेरणा पुरस्कार मान्य श्री उमेश शेठ पवार यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित होत आहे. आणि पुरस्कारींना पुरस्कार देत असताना आपल्या जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. यानंतरचा युवा गौरव पुरस्कार आहे.